नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववी, पाठ तेरावा, थोडं आभारनियमन करुया, त्यातला दुसरा भाग आपण पाहणार आहोत. गेल्या तासाला आपण बराचसाच भाग त्याच्यातला पाहिलेला होता. पान नंबर पंचावन्न, परिच्छेद दुसरा. साक्षात पु ल देशपांडे यांनी एका ठिकाणी म्हटलंय की आदराचा कप्पा हा अंगावरच्या कोटावर दर्शनी भाग लावण्याची गरज नसते. आदर हा मनात तुडुंब भरून राहू शकतो आणि तशा अवस्थेत तो कृतीत सहजासहजी उतरतो. आभाराबाबतची बाबतही त्यांचे हे निरीक्षण बहुअंशी लागू पडतं. आता इथे एक शब्द आलेला आहे पहा, बहुअंशी. बहुअंशी म्हणजे बहुतांशी. बहुअंशी म्हणजे बहुतांशी. मुळामध्ये आपले संस्कार आणि संस्कृती ही दिखाऊगिरीच्या पक्षातली नाही. भावना दडवून ठेवणं ठेवाव्यात, अनमोल दागिन्यासारख्या बासनात गुंडाळून खोल कप्प्यात ठेवाव्यात, त्या मुखर करण्याची गरज नाही. तर इथं मुखर म्हणजे स्पष्ट, मुखर स्पष्ट. पु ल देशपांडे यांनी सांगितलेलं आहे किंवा त्यांनी म्हटलेलं आहे की आपल्याला एखाद्या माणसाच्याबद्दल आदर असेल तर त्या आदराचा असणारा कप्पा एखाद्या अंगावर असणाऱ्या कोटावरती दर्शनी भागात लावण्याची काही गरज नाही. म्हणजे त्याच्या संदर्भात आपण आदर व्यक्त करतो म्हणून तशा पद्धतीचा असणारा कप्पा हा आपण कोटाच्या दर्शनी भागामध्ये लावायची गरज नाही. आदर हा मनात तुडुंब भरून राहू शकतो. त्याच पद्धतीनं आपल्या मनातील असणारा आदर आपण सहजासहजी आपल्या कृतीत देखील उतरवतो. आभाराबाबतही त्याचे निरीक्षण बहुतांशी लागू पडतं. मुळामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये कुठल्याही प्रकारचा दिखाऊपणा नाही. भावना दडवून ठेवाव्यात किंवा एखाद्या बासनात गुंडाळून खोल कप्प्यात ठेवाव्यात असंही आपल्याला स्पष्ट करण्याची गरज नाही. शब्दबंबाळपणा प्रदर्शन अजिबात नको. असं ऐकत शिकत आपण लहानाचे मोठे होतो. आईच्या आजारपणात आपल्या मैत्रिणींनी मदत केली आणि आपण चुकून आभार मानायला गेलो तर प्रत्युत्तर म्हणून आपल्या पाठीत एक सणसणीत धपका बसतो. आता जवळच्या एखाद्या व्यक्तीनं आपल्या आईच्या आजारपणामध्ये मदत केलेली असेल तर त्याच्या आपल्याला आजार मानायची काहीच गरज नसते. परंतु जर का आपण मानायला गेलो तर मात्र त्या समोरच्या असणाऱ्या व्यक्तीकडून आपल्या पाठीमध्ये एक धपका बसतो. धपका म्हणजे फटका.
आणि त्यावेळेला आपल्याला सांगितलं जातं की ज्यादा आगाऊपणा केलास तर याद राख, अशी धमकीही मिळते. तेव्हा उभयपक्षी जीव शांत होतात. उभयपक्षी म्हणजे दुसऱ्या गटातील विरुद्ध, उभयपक्षी दुसऱ्या गटातील किंवा विरुद्ध. आणि मग अशा पद्धतीची जर आपल्याला धमकी मिळाली तर मात्र आपल्याला गप्प बसावं लागतं. नाहीतर मनामध्ये खूप वेळ आभाराच्या संवादाची उजळणी केली तर वास्तवात उलटच होत असतं. खूप जवळच्या गहिऱ्या नात्यात शब्दांनी आभार मानताना उभयपक्षी अवघडलेपणा येतो. गहिऱ्या म्हणजे अत्यंत जवळच्या, गहिऱ्या म्हणजे अत्यंत जवळच्या. आणि मग अत्यंत आपल्या जवळच्या असणाऱ्या व्यक्तीचं आभार मानायला देखील आपल्याला अवघड वाटून जातं. गहिरेपणा उणावून नुसती औपचारिकता आल्यासारखी वाटते. आणि या जवळच्या असणाऱ्या माणसाचे आभार मानल्यानंतर त्याच्या जणू काही आपण ऋणातून मुक्त झालो, उणेपणातून मुक्त झालो अशी मात्र आपल्याला औपचारिकता दाखवल्यासारखी वाटते. यात नव्याने काय सांगायचं आहे? हे सांगायला विशिष्ट दिवसच हवा का? किंवा हे तर सर्वथा माझ्या मनामध्ये असतंच की, असं वाटून शब्दातली ताकद निघून जाते. म्हणजे एखाद्याचा आपल्याला आभार मानायचे असतील, हे आपल्या मनात असतं, परंतु त्याच्यासाठी मात्र आपल्याला एखादा दिवस हा विशिष्ट शोधायला किंवा पाहायला नको. हे मनामध्ये असून देखील आपल्याला शब्दाची जी ताकद असते ती मात्र आपल्याला निघून गेल्यासारखी वाटते. मग एखादा स्पर्श, एखादा कटाक्ष हाही आभाराच्या पानभर भाषणाचं काम काम क्षणात करून टाकतो. मग काही वेळेला या ठिकाणी आपण आभार मानायचं म्हटलं तरी देखील एखादा स्पर्श असेल किंवा एखादी कटाक्षानं टाकलेली नजर असेल, त्याच्यातून देखील आपल्याला कळतं की आपल्याला या समोरच्या व्यक्तीला व्यक्तीबद्दल आभार मानायचे आहेत, किंवा आपण पानभर भाषणाचं काम काही क्षणामध्ये स्पर्शानं आणि कटाक्षानं पूर्ण करून टाकतो. त्याच्यासाठी आपल्याला काही उदाहरणं दिलेली आहेत. ऑपरेशनच्या गुंगीतून नुकता नुकता बाहेर येणारा रुग्ण डॉक्टरचा हात घट्ट धरतो.
परीक्षेत भला मोठा पराक्रम गाजवून आलेला गुणवंत विद्यार्थी गुरूंच्या पाया पडतो तेव्हा ते त्याच्या पाठीवर थरथरत्या हाताने क्षणभर थोपटल्यासारखं करतात. आता या ठिकाणी एखाद्या मुलाचं किंवा एखाद्या व्यक्तीचं जर ऑपरेशन करायच्या वेळेला त्याला गुंगी दिली जाते आणि ज्यावेळेला या ठिकाणी त्याचं ऑपरेशन हे पूर्ण होतं, चांगल्या पद्धतीनं डॉक्टर करतात आणि त्या गुंगीतून नुकतं त्याला कळायला लागतं की डॉक्टरनं आपलं ऑपरेशन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्याच वेळेला हा गुंगीतून बाहेर येताना डॉक्टर जर समोर दिसले तर मात्र डॉक्टरांचा हात तो असणार ती असणारी व्यक्ती घट्ट पकडते. तेव्हा डॉक्टरांच्या देखील लक्षात त्या ठिकाणी येतं की या व्यक्तीचं ऑपरेशन आपण चांगल्या पद्धतीने केलं म्हणून त्यानं आपला हात घट्ट धरला. म्हणजे थोडक्यात या व्यक्तीला डॉक्टरांचे आभार मानायचे असतात. एखाद्या परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीने यश मिळवून एखादा विद्यार्थी गुणवंत होतो, त्याच वेळेला गुरुच्या या असणाऱ्या ज्ञानामुळं आपण चांगल्या पद्धतीचं यश मिळवलं म्हणून तो पटकन आपल्या गुरुच्या पाया पडतो. तेव्हा त्या ठिकाणी हे या गुरूंना देखील त्या असणाऱ्या विद्यार्थ्याबाबत काहीतरी वाटतं म्हणून क्षणभर आपल्या हातानं ते थोपाटल्यासारखे करतात. याच्यातून या ठिकाणी त्या कृतीतून देखील त्याला आभारच आभारच सुचवायचे असतात. हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे फक्त आपण बोलून आभार मानतो असं नाही, तर आपल्याला स्पर्शानं आणि एटा एखाद्या कटाक्ष नजरेनं देखील आपण आभार मानू शकतो. फरक एवढाच की ते रूढ आभार प्रदर्शन नसतं, या मनाने त्या मनाला दिलेली पोच पावती असते. म्हणजेच या ठिकाणी हे आभार प्रदर्शन आहे, त्याचा आभार आपण मानलं पाहिजे असं न करता आपण आपल्या मनाने त्या व्यक्तीचं आभार हे मनातल्या मनात मानत असतो आणि एखाद्या स्पर्शानं किंवा कटाक्षानं हे आभार ज्यावेळेला आपण मानतो त्याच वेळेला एका मनानं दुसऱ्या म मनाला दिलेली एक जणू काही पोचपावतीच असते, ती म्हणजे आभाराची. आयुष्यात बऱ्याच गोष्टी या संयुक्त व्यवहारातून होत असतात. इथं संयुक्त म्हणजे एकत्रित. लेखक आणि प्रकाशक, गायक, वादक, कलाकार, रसिक, दिग्दर्शक आणि नटमंडळी ही जोडी जोडीनेच काम करत असतात. इथं आता प्रत्येक गोष्टीच्या किंवा व्यवहारातील असणाऱ्या व्यक्तींच्या जोड्या दाखवलेल्या आहेत. एखादा लेखक असेल, त्यानं एखादं लेखन केलेलं असेल, त्याच वेळेला ते लेखन आपलं प्रसिद्ध झालं पाहिजे म्हणून तो प्रकाशकाकडे जातो. म्हणजे इथं लेखक आणि प्रकाशकाची जोडी दाखवलेली आहे. गायक असेल तो गाणं म्हणत असेल, त्याच वेळेला त्याच्या गाण्याला साथ देण्यासाठी वादकांची गरज असते.
कलाकार कलाकार आपली असणारी कला दाखवतो, त्याच वेळेला रसिक मंडळी मंडळी त्याला साथ देत असतात. दिग्दर्शक आणि नटमंडळी ही देखील जोडीनंच आपल्याला काम करत असतात, करणार असतात. व्यापाराचं अर्थकारण अर्थकारणाचं टोक कदाचित दोघांपैकी एखाद्याच्या हातात जास्त पक्क असेल तर हा व्यवहार व्यवहाराचा भाग झाला. आता इथं आपल्याला व्यापार आणि अर्थकारण दिलेलं आहे. ही या ठिकाणी टोकं एखाद वेळेस एकमेकापासून दूर असलेली पाहायला मिळते. त्याच वेळेला एखाद्याच्या हातात एखादी गोष्ट ही या ठिकाणी जास्त पक्की झाल्यासारखी आपल्याला पाहायला मिळेल. हा एक व्यवहाराचा भाग झाला. अंतिम उत्पादन कलाकृती उत्तम व्हायला हवी आणि मग याच गोष्टी ज्या आहेत त्या मात्र आपल्याला त्याचा अंतिम असणारा टप्पा हा या ठिकाणी येणं अत्यंत गरजेचं आहे. तर प्रत्येकाने आपापली भूमिका चोख बजवावी लागते. तो अलिखित नियम असतो आणि प्रत्येकानं आपापलं काम जे आहे हे अत्यंत चोखपणानं, अत्यंत प्रामाणिकपणानं बनव प्रामाणिकपणानं बजवावं लागतं किंवा ते करावं लागतं. तो आपल्याला अलिखित नियम असलेला पाहायला मिळतो. अलिखित म्हणजे न लिहिलेला, अलिखित न लिहिलेला. सहभागी झालेली मंडळी प्रौढ समंजस असतील तर त्यांना याची स्पष्ट कल्पना असते. आता ज्या ज्या व्यक्ती ज्या ज्या कार्यक्रमामध्ये सहभी सहभागी होतात त्या प्रौढ म्हणजे मोठ्या असतात, त्यांना कळतं, त्या समंजस असतील तर त्यांना या गोष्टीची कल्पना मात्र देण्याची काहीच गरज नसते. आमचा सिनेमा, आपलं पुस्तक, आमचं नाटक असे शब्दप्रयोगही ते सर्रास करत असतात. आता त्याच्यामध्ये आपल्याला आपलेपणा पाहायला मिळतो. एखादा सिनेमा हा जर प्रदर्शित झालेला असेल तर त्यातले असणारे कलाकार हा आमचा सिनेमा आहे. एखादं पुस्तक प्रदर्शित झालेलं असेल, हे आपलं पुस्तक आहे, हे आमचं नाटक आहे, असे शब्दप्रयोग देखील ते सतत करत असतात. तेव्हा चांगलं हस्तलिखित दिल्याबद्दल प्रकाशकाचे लेखकाने आभार मानणं याची फारशी गरज नाही. आणि मग एखाद्या लेखकानं जर का एखादं लिखाण किंवा एखादं हस्तलिखित एखाद्या प्रकाशकाकडं प्रकाशित करण्यासाठी दिलेलं असेल तर त्या असणाऱ्या प्रकाशकाचे प्रकाशकानं लेखकाचे आभार मानण्याची तिथं काहीच गरज नसते. लेखकाला एवढीच कृतज्ञता वाटावी.
तर तो पुढचं याहून चांगलं हस्तलिखित त्याच प्रकाशकाला देऊ शकेल. आणि मग अशा त पद्धतीनं आपण जर आभार मानले तर तो असणारा लेखक त्या प्रकाशकाला पुढचं जे आपण हस्तलिखित तयार करणार आहोत ते हस्तलिखित देखील देऊ शकेल, कारण तशा पद्धतीनं त्या असणाऱ्या प्रकाशकानं आपली असणारी भूमिका त्या लेखकाला दाखवलेली असते. आपली निष्ठा कृतीनं सिद्ध करेल. दोघंही एकमेकाच्या एकमेकाच्या उपकाराच्या ओझ्याखाली दबण्यापेक्षा नव्या जोमानं पुढच्या कामाला लागणं पसंत करतील. आणि मग एकमेकाचे एकमेकांच्यावरती उपकार झाले असं वाटेल आणि मग दोघंही एकमेकाच्या ओझ्याखाली ओझ्याखाली नव्या दमानं, नव्या जोमानं कामाला लागणं पसंत करतील.